ये ना, ये, चल येतो ना. बाबा कुठे आहेत? तू आता कुठे चालला? कुठे चालला आता?
तू चालला कुठे आता? काय करतो तू?
काय खातो? काय खायला लावलाय रे?
काय खातो?
खायला काय लावलाय? हा, तू येतोय ना? चल बघू, तयारी कर बघू. हा चल मग आपण जाऊ. आपल्याला बाजारात जायचं आहे. हा, बाजारात जायचं आपल्याला.
चल चल. नाही जेवलो रे. जेवला का तू? तू जेवला?
कुठे गेले परतू? परतू गेले कुठं?
शाळेत गेली. कुठं गेली? खोकला झाला तुला?
खोकला झालाय रे तुला?
कुठं गेली? अरे खोकला झाला तुला.
औषध घे, देऊ का तुला खोकल्याचं औषध? खोकल्याचं औषध देऊ का तुला? येतो सरकारी दवाखान्यात? दवाखान्यात येतो का गारगावला? गारगावला येतोस का? तुला खोकला झालाय ना? खोकला झालाय ना? हा चल मग आपण एक डोस दिला ना, इंजेक्शन दिला का बरा होईल. चल.
आता बोलेल. हॅलो
कालू, नाश्ता केला का तू? नाश्ता केला?
काल्या.
काल्या काका कुठे आहेत? काका कुठे आहेत? कुठे आहेत काका? काका कुठे आहेत?
काका कुठे आहेत?
येतो का गारगावला?
काका
येतो? येतो गारगावला येतो का?
येतो.
चल गारगावला येतो, चल ना मग. चल येतो का आता? चल येशील तर चल मग. चल ना मग आता लगेच चल, येतो ना?
चल.
हा मग चल. आपले आता ना काय वडापाव वगैरे खायचा का?
येतो का? चल येतो. येतो. हा बघ, हो बोलला.